राम राम मंडळी, मी शशिकांत मराठे पुन्हा एकदा तुमचं केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आपण प्रत्येक वेळेस म्हणतो की मॅन्युफॅक्चरर काय असतो, त्याच्याकडे असं काय काय सर्व सिस्टम असते, तर ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही पाहू शकता की केटीसी हाऊस मध्ये मी आज आलो आहे आणि इथे तुम्हाला दाखवणार आहे की इथे तुम्हाला काय काय कलेक्शन भेटणार आहे, कशा प्रकारचं तुम्हाला पॅटर्न भेटणार आहे. तर तुम्ही पाहू शकता की इथे आमच्याकडे सर्व प्रकारचं कलेक्शन, सर्व प्रकारची व्हरायटी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पण त्याचबरोबर आपण जर बघितलं तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे की इथे तुम्हाला कलेक्शन काय काय भेटणार आहे, कशा प्रकारचं पॅटर्न तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता की आमच्याकडे जे कलेक्शन असतं ते तुम्ही पाहू शकता क्वांटिटी किती आहे. म्हणजे तुम्हाला जर एका कलेक्शन मध्ये तुम्हाला हजार हजार पीस पाहिजे ना, ते सुद्धा तुम्हाला भेटतील. पण आज आपण इकडे टूर करूया, बघूया की केटीसी हाऊस जे इथे आमच्या सुरतला आहे Ring Road वरती, ते कसं राहणार आहे आणि कशा प्रकारचे इथे तुम्हाला कलेक्शन पाहायला मिळणार आहे. तर मी माझ्या मित्राला सांगू शकतो की इथे आपण बघू शकतो किती जबरदस्त रेंज बघा. इथे जर बघितलं तर पूर्ण पेटीकोट, आपण काठापदरा साड्या बघा, आता नवीन कलेक्शन सर्व आलेलं आहे आणि याच्यात आपल्याला ज्या लागतात ना काठापदरा साड्या, त्याच्यात तुम्हाला डार्क कलर चार्ट भेटणार आहे, नंतर तुम्हाला लाईट कलर चार्ट हवाय, म्हणजे सर्व प्रकारचं कलेक्शन न्यू सर्व हे कलेक्शन झालं बघा. अजून बारकोड लागायचं बाकी आहे आणि हे एक दोन दिवसामध्ये आपल्या केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर इथे तुम्हाला पेटीकोट, फॉल, अस्तर, नंतर बघा आता ही कलेक्शन सर्व आपल्याकडे आलेलं आहे. पॅकिंग तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारचे तुम्हाला ही पॅकिंग येणार आहे, चार चारची मॅचिंग येणार आहे आणि याच्यात तुम्हाला सर्व प्रकारचे डिझाईन, सर्व प्रकारचे कलर पाहायला मिळतील. त्याचबरोबर इकडे जर बघितलं तर तुम्ही पाहू शकता ट्राउजर्स, नंतर तुम्हाला पेटीकोट, नंतर आपण पाहू शकतो की नाईट पॅन्ट वगैरे सर्व तुम्हाला इथे कलेक्शन पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता की आमच्याकडे आपण म्हणतो ना की न्यू बोर्न बेबी सेट जे आलेले आहे लहान लेकरांसाठी, जे आता त्यांची डिलिव्हरी झाली त्यांच्यासाठी जबरदस्त रेंज इकडे आलेली आहे मित्रांनो. म्हणजे एकाच ठिकाणी तुम्हाला सर्व कलेक्शन भेटणार, ते सुद्धा मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. हा मित्रांनो, का कारण साड्या तर आपण बनवतो, पण त्याचबरोबर आमचा एक प्रयत्न असतो की आपला जो ग्राहक आपल्याकडे येतो त्याला कुठेही इकडे तिकडे भटकायची गरज नाहीये, त्याला एकाच ठिकाणी सर्व प्रकारचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळतील. बघा इकडे तुम्ही पाहू शकता की उन्हाळा सुरू झाला आहे आणि उन्हाळ्यामध्ये ज्या कॉटनच्या साड्या लागतात त्यांची जबरदस्त रेंज इथे पाहायला मिळणार आहे. आणि बघा आता इथे आमची जी मंडळी आहे ती काम करते, सेट वाईज सर्व कलेक्शन करते, कलर वाईज सर्व बॉटम वेअर त्यांना दिलं जाते आणि ते मग साईज वाईज सर्व तुम्हाला कलेक्शन पॅकिंग करून देतील. तर इकडे जर बघितलं तर इकडे बघा, इकडे सुद्धा आमचे जे आहे कलेक्शन ते तुम्ही पाहू शकता. कुर्तीचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. इथे हे सर्व पॅटर्न सर्व आता नवीन आलेले बघा, तुम्ही पाहू शकता. आणि याच्यावरती बारकोड वगैरे लागून जे आहे ते आपल्या केसरी हाऊसला येणार आहे. आणि इकडे जर बघितलं तर इकडे सुद्धा बघा तुम्ही trouser, pant, leggings, palazzo, cigar pant, potli pant, ankle pant, हे सर्व प्रकारचे कलेक्शन तुम्हाला इथे आमच्या ह्या काउंटरला पाहायला मिळतील. इकडे जर बघितलं तर बघा बेडशीटचं तिकडे कलेक्शन पडलेलं आहे, पण त्याला आता बारकोड वगैरे लागायचे बाकी, म्हणजे हे आमचं वेअर हाऊस आहे, इथे सर्व माल येतो, त्याला बारकोड सिस्टम लागते. आणि बघा आमचे कर्मचारी जे आमचे मित्रमंडळी आहे ते सर्व इकडे काम करताय. आणि त्याचबरोबर म्हणजे तुम्हाला जे पण कलेक्शन हवं आहे, तुम्हाला साडी हवी, कुर्ती हवी आहे, बॉटम वेअर हवे, लेगिन्स, प्लाझो, चुडीदार, अँकल, दुपट्टा, म्हणजे जे तुम्हाला कलेक्शन हवं आहे, ब्रायडल साडी हवी, म्हणजे सर्व कलेक्शन तुम्हाला इथून पॅकिंग होऊन डायरेक्ट आपल्या जिथे मिलेनियम मार्केटला जे आपले ऑफिस आहे, सेल ऑफिस, तिथे सर्व हा माल येतो. आणि इथून बघा तुमची नजर जिकडे जाते तिकडे सर्व कलेक्शन कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर ह्या साईडला जर बघितलं तर इकडे सुद्धा तुम्हाला कुर्तीचं सर्व कलेक्शन पाहायला मिळणार. कारण मित्रांनो आमचा वेअर हाऊस फार मोठा आहे, पण आम्ही काय इकडे तुम्हाला शॉर्टकट मध्ये तुम्हाला दाखवणार आहे की इथे कलेक्शन करणार. बघा इकडे सुद्धा तुम्ही पाहू शकता की कुर्तीची विशाल रेंज इकडे लागलेली आहे आणि हा सर्व माल पॅकिंग होऊन आपल्याकडे तिकडे Kesaria Textile Company येणार आहे. आणि रेंज जर बघितली तर तुम्ही पाहू शकता, बाप रे बाप, जबरदस्त प्रकारचे कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळेल. त्याचबरोबर मी माझ्या मित्राला विनंती करेल की इकडे सुद्धा मागच्या साईडला जे आहे कलेक्शन भरपूर आहे ते सुद्धा आपण पाहूया. बघा आता इकडे आमचे जे मित्रमंडळी आहे ते पॅकिंग करताय. आणि या साईडला जर बघितलं इकडे सुद्धा जबरदस्त, इकडे बघा लेहंगा, सर्व प्रकारचे लेहंगे इथे तुम्हाला ब्रायडल हवे, सायडर हवे, नवरीसाठी हवे, त्यांच्या ज्या आया बहिणी असतात त्यांच्यासाठी हवे, म्हणजे ज्यांना हवंय. आणि इकडे बघा तुम्ही पाहू शकता इकडे सुद्धा पूर्ण कलेक्शन जे एकदम रेडी होत आहे. आणि आज सुट्टी असल्यामुळे काय सर्व आता इकडे या केटीसी हाऊसला आलेले आहे आणि सर्व त्यांचे त्यांचं काम करताय. म्हणजे मित्रांनो ही एक ओळख आहे मॅन्युफॅक्चररची आणि इथे तुम्हाला अशा प्रकारचं सर्व कलेक्शन पाहायला मिळणार आहे. कारण कसं असतं की लोक दाखवतात काही आणि देतात काही, पण Kesaria Textile Companyमध्ये तुम्हाला असं बिलकुलही होणार नाही. कारण इथे जर बघितलं तर सर्व गोष्टी तुम्हाला सर्व इथे पाहायला मिळतील. बारकोड सिस्टम दिलेली आहे, फॅब्रिक काय राहणार आहे, कट किती राहील, साईज काय राहील, म्हणजे टोटली इन्फॉर्मेशन ओपनली आहे, म्हणजे असं कुठली वस्तू झाकलेली नाहीये. तर अशा प्रकारचं सर्व कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. पण आपण एक ब्रेक घेऊया आणि वरती जाऊया की इथे तर खाली पाहिलं आपण की काय काय कलेक्शन भेटणार आहे, पण वरती सुद्धा आपण जाऊया. तर चला मंडळी आपण जाऊया. तर मित्रांनो आता आपण वरती आपण आलेलो आहे आणि इथे तुम्ही बघू शकता की आपल्याला काठापदराच्या साड्या हव्या आहे, आपल्याला कांजीवरम, तिरुनेलवेली का म्हणजे कॉपर मध्ये तुम्हाला हवंय, कांचीपुरम, तिरुनेलवेली, धर्मापुरम, म्हणजे ज्या काठापदराच्या साड्या असतात ना त्या तुम्हाला पाहायला मिळतील. बघा पॅकिंग तुम्ही पाहू शकता, एकदम फ्रेश पॅकिंग आलेली आणि नवीन कलेक्शन सर्व इथे आता रेडी होते. आणि हेच कलेक्शन आपल्या तिथे Kesaria Textile Company आहे. त्याचबरोबर सुटिंग शर्टिंग सुद्धा आपल्याकडे सर्व प्रकारची रेंज आहे. 139 पासून तर 200-250 रुपयापर्यंत तुम्हाला सर्व जे आपण व्यवहारासाठी घेतो त्या प्रकारचे तुम्हाला कलेक्शन पाहायला मिळणार आहे. म्हणजे टोटली कलेक्शन तुम्हाला एकाच ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आमचं हे वेअर हाऊस आहे, इथे तुम्ही बघा पाहू शकता इकडे की कॉटन बेस मध्ये सर्व कलेक्शन आहे, कॅटलॉग मध्ये तुम्हाला सर्व साड्या पाहायला मिळतील. कारण बघा मी माझ्या मित्राला सांगू शकतो की इथे किती कलेक्शन आहे. बघा जबरदस्त अशा प्रकारचं सर्व रेंज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि त्याचबरोबर या साईडला आपण थोडं बघूया की इकडे काय काय पाहायला मिळणार आहे. म्हणजे हे वेअर हाऊस जे म्हणता ना की रिअल मॅन्युफॅक्चरर, तर त्याचं हे एक तुम्हाला मी एक एक्झाम्पल, एक उदाहरण देतोय मी. आणि इकडे जर बघितलं तर सर्व प्रकारचं कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, केसरिया टेक्सटाईल कंपनी ही 46 वर्षांपासून तुमच्या सेवेमध्ये आणि इथे कुठल्याही प्रकारचं झाकी वस्तू नाहीये, जे पण इथे एकदम ओपनली आम्ही तुम्हाला शोअर करतो. आणि बघा, तुम्ही पाहू शकता, माझ्या जिकडे तुमची नजर जाते तिकडे तुम्हाला कलेक्शन्स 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 ही पाहायला मिळणार आहे. आणि हीच गोष्ट असते की तुम्ही क्वांटिटी सांगा, किती सेट हवे, किती पीस हवे, म्हणजे आयरांसाठी तुम्हाला साडी हवे, लग्नामध्ये तुम्हाला साडी हवे, बस्त्यासाठी साडी हवे, दुकानासाठी साडी हवे, तुम्ही घरून व्यवसाय करताय, म्हणजे सर्व गोष्टींसाठी तुम्हाला सर्व प्रकारचं कलेक्शन तुम्हाला एकाच ठिकाणी पाहायला मिळणार आहे. कुठे? केसरिया टेक्सटाईल कंपनी ही भारताची एकमेव अशी कंपनी मित्रांनो, जी तुमच्या विश्वासावर, तुमच्या आशीर्वादाने फार चांगल्या प्रकारे प्रवास करते आणि हा प्रवास अविरतपणे असाच चालू राहणार आहे. त्यामुळे एकदा केसरिया टेक्सटाईल कंपनीला भेट द्या. आणि हो, आमच्या इथे जे वातावरण आहे एकदम तुम्हाला घरासारखं भेटणार. म्हणजे कुठली लँग्वेज असो, हिंदी, मराठी, गुजराती, तमिळ, तेलुगू, मल्याळम, सर्व लँग्वेजचे पर्सन तुम्हाला भेटतील आणि तुम्हाला जी सेवा भेटणार आहे ती सुरतमध्ये कुठेही पाहायला मिळणार नाही. तर मित्रांनो, हा प्रवास तुम्हाला दाखवला, याच्यात मागे एकच हेतू होता की तुमच्यापर्यंत खरी माहिती, खरी सर्व जी गोष्ट असते ती तुम्हाला दाखवावी आणि याच्या मागे हेतू आमचा हाच होता. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला. आणि हो, सर्वात गोष्ट, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक, शेअर, कमेंट करा आणि कुठलीही प्रॉब्लेम असेल तर कॉल करा. मी शशिकांत मराठे आणि आमची पूर्ण टीम तुम्हाला प्रत्येक वेळेस मदत करायला नेहमीच तयार राहणार आहे. तर मित्रांनो, सर्वांना जय शिवराय.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.